फिमेल बॉस आणि मेल बॉस.
दोन्ही याचे डायनॅमिक्स वेगवेगळे आहेत.
की तुम्ही घरी गेल्यानंतर तुमचा बॉस तुम्हाला फोन करणार नाही.
कोणीही तुम्हाला रात्री 9 नंतर कॉल करतं.
जेनझी जनरेशन कामाच्या ठिकाणी कशी वागते?
जेन झेडबद्दल ही सध्या तक्रार आहे अनेक अनेक इंडस्ट्रीजमधून की आम्हाला यांना घ्यायला भीती वाटते.
कंपनीमध्ये असे क्लॉज असतात की मॅरिड मुली नको किंवा कपल नको.
ज्यांना बेबी एक्सपेक्टिंग आहे किंवा ज्यांचं नुकतंच लग्न झालं आहे, अशा मुलींना, स्त्रियांना कंपनीज घ्यायला बघत नाही.
पर्सनल आयुष्य आणि प्रोफेशनल आयुष्याची सरमिसळ होऊ न देणं.
बाउंड्रीज सेट करणं.
ऑफिस पॉलिटिक्स.
हे राहणारच आणि ते गृहीत धरून चालायचं की हे आहे आणि आपल्याला याला डील करायचं.
ही निद्रानाश असणं, झोप कमी येणं.
भारत हा निद्रानाशाच्या बाबतीमध्ये 2 नंबरवर आहे जगामध्ये.
गोळ्या खाऊनही त्यांना झोप येत नाही.
झोप येत नाही. अमेरिका व्हायच्या ऐवजी आपला मेक्सिको झालाय आता.
ज्यांना 35-35 लाखांचे पॅकेज आहे, ती सुद्धा लोक बोर झाली आहेत IT मध्ये.
1 करोड असणारे लोक सोडून सोडून जातात. पैसा तुम्हाला सगळं देऊ शकत नाही.